श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. दररोज बोलायचं आहे हा एक मंत्र किंवा ऐकलात तरी देखील चालेल. रोजच्या रोज आपल्याला बोलायला किंवा ऐकायला सुरुवात करायची आहे हा एक मंत्र की ज्यामुळे आपले सर्व प्रकारचे जे शत्रू आहेत सर्व शत्रूंचा आपल्या नाश होतो. जसं की पहा, आपल्या घरामध्ये गोड बोलणारी व्यक्ती एखादी येते, आपल्याला वाटतं की ती आपली मैत्रीण आहे, मित्र आहेत म्हणून ते येतात, नातलग येतात आणि आपण एखादी वस्तू आणली की ते आतल्या आत त्यांना बरं वाटत नाही, मात्र ते म्हणत असतात की खरंच खूप चांगलं झालं तुमचं, अशीच प्रगती करा, असे करा, तसं करा. मग अशानं काय होतं की नजर लागायला सुरुवात होते. त्यांच्या वाईट भावना, वाईट विचारांचा जो परिणाम आहे तो आपल्या घरावरती, आपल्या सुखावरती, आपल्या प्रगतीवरती व्हायला सुरुवात होत असतो आणि त्यामुळे कळत न कळत आपले जे चांगलं चाललेलं असतं ते कुठं ना कुठं तरी थांबतं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला बाधा आणि विघ्न यांचा सामना करावा लागत असतो. प्रत्येक वेळेस आपलं काम पूर्ण होता होता जर राहून जात असेल तर समजून जा की तुमचे अज्ञात शत्रू वाढलेले आहेत. तसेच बरेच शत्रू असे देखील असतात, मग ते रानावरून असो किंवा शेजापाजारी असो, कुणीही असो, सतत तुमच्याशी कुरबोडी करत असतील, सतत तुमचं वाईट चिंतत असतील, सतत भांडत असतील तुमच्याशी. तर अशा सर्व शत्रूंचा नाश होण्यासाठी आपल्याला हा एक मंत्र ऐकण्याची किंवा बोलण्याची अतिशय म्हणजे अतिशय गरज आहे. आपल्याला रोजची रोज आपल्याला ही सवय लावून घ्यायची आहे. जेवढा तुम्ही हा मंत्र बोलाल, ऐकाल, तेवढ्या तुमच्या शत्रूंचा नाश व्हायला सुरुवात होते. शत्रू अक्षरशः हैराण होऊन जातो, पूर्णपणे शांत होतो शत्रू. समोरची व्यक्ती कधीही आपलं वाईट करण्याच्या नादाला लागत नाही, भ्यायला सुरुवात करते. एवढा जबरदस्त हा मंत्र आहे आणि तो मंत्र साक्षात आपल्या विष्णू भगवानांचा आहे. थोड्याच दिवसात आपल्याला प्रचिती यायला सुरुवात होते. म्हणजे जसं की तुम्ही 108 वेळा केला म्हणा, आता हे म्हणू किती वेळा शकता, तर तुम्ही 11 वेळा, 108 वेळा किंवा 51 वेळा, जेवढी तुमची इच्छा असेल किंवा बिना मोजता देखील तुम्ही असाच जप चालता बसता उठता देखील हा जप करू शकता. जेवढं तुम्ही म्हणत जाल, जेवढं मनन, चिंतन आणि श्रवण करायला सुरुवात कराल तेवढा प्रभाव तुमच्या आयुष्यावरती चांगल्या प्रकारचा पडायला सुरुवात होतो. यामुळे घरातील क्लेश म्हणजे भांडणे जे आहेत ते पूर्णपणे थांबायला सुरुवात होते, घरातील नकारात्मकता दूर होते. हा जर मंत्र आपण मोठ्याने घरात म्हणायला सुरुवात केला तर घरातील नकारात्मकता, मग ते वास्तुदोष असो, पितृत्रास असो, सर्व प्रकारचे जे त्रास आणि दोष आहेत ते नाहीसे होतात. घरातील निगेटिव्ह ऊर्जा ही कमी होते. आणि याशिवाय आपल्या घरामध्ये ज्या व्यक्ती आपले वाईट चिंतणाऱ्या असतात, ज्यांना आपलं अजिबात बरं वाटत नाही, अशा व्यक्ती जर तुमच्या घरामध्ये येत असतील तर ते स्वतःहून येणं टाळतात. म्हणजे स्वतःहून तुमचे शत्रू तुमच्यापासून लांब राहायला सुरुवात करतात. एवढा जबरदस्त आणि पॉवरफुल हा मंत्र आहे. नक्कीच प्रचिती याची नक्की घ्या. आणि हा मंत्र सुरुवात केली ना तुम्ही म्हणायला की एक 8 दिवसातच तुम्हाला फरक हा जाणवायला सुरुवाती होत असते. मग तुम्ही संकल्पयुक्त म्हणू शकता, संकल्पयुक्त नसेल म्हणायचं तर तुम्ही असाच सुद्धा म्हणू शकता. आता याच्या अटी, बऱ्याच जणांचे प्रश्न येणार आहेत की याच्या अटी काय आहेत, तर याला कोणतीही अट नाही. जर तुम्ही चालता फिरता जर हा जप करणार असाल किंवा फक्त ऐकणार असाल तर याला कोणतीही अट नाही. मात्र तुम्ही जर जप माळेवरती करणार असाल तर साहजिकच तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकत नाही, सुतक आणि विटाळ असेल अशा वेळी तुम्ही हा जप माळेवरती करायचा नाही. मात्र जर तुम्ही माळेवरती करणार नसाल, असाच करणार असाल तर पहिलं तर प्रथम दिवस जो पहिला दिवस असतो त्या दिवशी तुम्ही तसा संकल्प करा, देवापुढे बसून तसा संकल्प करा की मी चालता बसता उठता जसा मला जमेल तसा, जेवढा जमेल तितका जास्तीत जास्त मी हा जप करत जाईन. माझ्या सर्व शत्रूंचा, माझ्या सर्व दुःखांचा हा नाश होऊ दे, माझ्या घरातून इडा पिडा बाधा नजरदोष वास्तुदोष पितृदोष हे नाहीसे होऊ देत, याच्यासाठी मी हा जप करणार आहे. एवढंच फक्त म्हणून संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडतात हे सर्वांना माहीत आहे. जर तुम्ही माळेवरती जप करणार असाल तर तुम्ही तसाच देखील संकल्प सोडू शकता की मी एक माळ करीन रोजची, किंवा मी 2 माळा करीन, किंवा मी 3 माळा करीन. शक्यतो 1, 3, 5, 7 अशा संख्येमध्ये माळेवरचा जप करायचा असतो, किंवा 11 माळा जर तुम्हाला जमला तर अतिशय उत्तम. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता किंवा फक्त ऐकू देखील शकता. आता हे झालं. मग जे लोक चालता बसता उठता जे जप करणार आहेत त्यांना वेळेचं बंधन नाही. तुम्ही झोपताना अगदी झोपल्यानंतर म्हटलं तरी देखील जप करू शकता. कुठेही बसून तुम्ही हा जप करू शकता, ऐकू शकता, श्रवण करू शकता, मनन करू शकता, चिंतन करू शकता. आता हा जप पहा काय आहे. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा जो मंत्र आहे तो मंत्र आपल्याला नित्यसेवा या ग्रंथामध्ये देखील आहे. रोजची नित्यसेवा असं जे पॅराग्राफ आहे त्याच्यामध्ये हा मंत्र देखील दिलेला आहे. तरी देखील तुम्हाला या स्क्रीनवरती मी देईन. तर हा रोजच्या रोज आपल्याला म्हणायचा आहे किंवा ऐकायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
हा अतिशय प्रभावशाली आणि पॉवरफुल मंत्र आहे की ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होतो. शत्रू अक्षरशः हैराण होऊन आपल्या समोर गुडघे टेकवतो. एवढा जबरदस्त आणि पॉवरफुल हा उपाय आहे. सर्वांनी करा आणि आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.